एसीबी चौकशीमध्ये आमदार राजन साळवींच्या अडचणीत वाढ. साळवींच्या पत्नी मुलाचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. अटकपूर्व जामीन अर्जासाठी राजन साळवी हायकोर्टात जाणार. रात्री तातडीने आमदार राजन साळवी मुंबईकडे रवाना. एसीबी चौकशी प्रकरणात ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या कुटुंबियांच्या अडचणी वाढल्या असल्याची माहिती समोर आली आहे. साळवी यांच्या पत्नी आणि मुलाचा अटकपूर्व जामीन अर्ज रत्नागिरी जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला आहे. मुलगा शुभम आणि पत्नी अनुजा यांच्या अटकपूर्व जामीन अर्जासाठी साळवी आता हायकोर्टात जाणार आहेत. त्यासाठी रात्री तातडीने साळवी मुंबईकडे रवाना झालेत. आमदार राजन साळवी यांनी उत्पन्नापेक्षा अधिक अपसंपदा जमा केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. आता या प्रकरणी आमदार राजन साळवी यांच्या पत्नी मुलाचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळल्याने त्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. रायगड एसीबीचे डीवायएसपी शशिकांत पाडावे यांनी तक्रार दिली होती, तर या प्रकरणी रत्नागिरी एसीबीचे डीवायएसपी सुशांत चव्हाण चौकशी करत आहेत. हा गुन्हा रायगड एसीबी कार्यालयाने दाखल केला असून राजन साळवी यांनी 3 कोटी 53 लाखाची अपसंपदा जमा केल्याचा एसीबी कारवाईमध्ये आरोप आहे. या प्रकरणी जामीन अर्जासाठी साळवी आता हायकोर्टात जाणार आहेत. त्यासाठी रात्री तातडीनं साळवी मुंबईकडे रवाना झाले आहेत.